सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदी लाटेमध्ये भल्या भल्यांना पराभव स्वीकारावा लागला. यामध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनाही पराभव पत्करावा लागला. मात्र गेल्या 5 वर्षामध्ये भाजपचे खासदार शरद बनसोडे यांच्याविषयी मतदारसंघात मोठी नाराजी होती. त्यामुळे भाजपने गौडगाव मठाचे जय सिद्धेश्वर महास्वामी यांना उमेदवारी दिली. मात्र महाराजांच्या सततच्या वादग्रस्त विधानाने मात्र मतदारसंघात भाजपविषयी मतदारामध्ये नाराजी वाढत आहे. दुसरीकडे राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या सुशीलकुमार शिंदे यांचा प्रचार नियोजनबद्ध सुरू आहे. त्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांनी पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ या तालुक्यात सध्या तरी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसते. परवा झालेल्या सुशीलकुमार शिंदे यांच्या पंढरपूरमधील पदयात्रेमध्ये ज्या प्रमाणात गर्दी झाली होती, त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात ग्रामीण भागात भाजपविषयी लोकांमध्ये नाराजी असलेली दिसून येते. तर दुसरीकडे सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या आमदार प्रणितीताई शिंदे यांनी सोलापूर व अक्कलकोट तालुक्यात सुरू केलेल्या झंझावती प्रचाराचा फायदा सुशीलकुमार शिंदेना होणार आहे. पंढरपूर मंगळवेढ्यात शिंदे यांच्या प्रचाराची कमान आमदार भालके व प्रकाशतात्या पाटील यांच्यासह काँग्रेसच्या दिग्गज पदाधिकाऱ्यावर आहे. तर भाजपचे उमेदवार जय सिद्धेश्वर महास्वामी यांची मदार प्रामुख्याने परिचारक व कल्याणराव काळे गटावर दिसून येते. त्यामुळे सध्या तरी पंढरपुरात प्रचारामध्ये सुशीलकुमार शिंदे हे आघाडीवर असल्याचे दिसते.
आमची तयारी पूर्णपणे झालेली आहे. आमच्या तयारीपेक्षा लोकांचीच मानसिकता झाली की आता ह्या BJPला एकदा हटवायचा इथून, आणि त्या लोकांनी आता मताचा रेटा, मताची गर्दी, लोकांची भावना हेच आम्हाला आता पुढं घेऊन जाणार आहेत. आम्ही पुढं जाण्यापेक्षा लोकच आम्हाला आता पुढं घेऊन जाणार आहेत, एवढी आमची तयारी झालेली आहे. लोकांच्या समस्या एवढ्या आहेत, एवढ्या आहेत की 5 वर्षामध्ये लोकांना समस्या सांगायचा तो इतकं जसं आपली एखादी रामायण आपण वर्षभर चालू ठेवतो ना, तशा पद्धतीच्या समस्या आहेत. तरुणांच्या पुढं गेले की आम्हाला नोकऱ्या नाहीत, शेतकऱ्यांच्या पुढं गेलो की आमच्या मालाला भाव नाही. अनेक समस्या सगळी लोकं त्या मांडलेल्याच आहेत आणि त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी म्हणून लोकांनी सांगितलं, तुम आगे बढो हम तुम्हारे पीछे. अशा पद्धतीनं सध्या उद्याच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांना, काँग्रेसला भरघोस मतदान होणार आहे.
महालक्ष्मी घर संसार सेल इथे मिळतात गृह उपयोगासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू, तेही एकाच छताखाली. चला तर मग सर्व प्रकारची खरेदी करण्यासाठी महालक्ष्मी घर संसार सेलमध्ये. आमच्याकडे रुखवत, कप बशी, gift item, glass, teddy bear, शोभेची फुले, स्कूल बॅग, घराचे पडदे, झुंबर, फ्रेम मेकर, शोपीस, बकेट, घड्याळे, चप्पल स्टँड, लग्नासाठी लागणारे साहित्य, त्यासोबतच 3000 ते 4000 घरगुती वस्तू होलसेल व रिटेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी घर संसार सेल. आमचा पत्ता लक्ष्मी कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर.